महाड तालुक्यातील दुर्गामाता सेवा मंडळ चिंभावे हळदवणेवाडी आयोजित कैलासवासी किसन महादेव माल स्मृती चषक दोन हजार एकोणीस महाड तालुका कबड्डी असोसिएशन मान्यता प्राप्त भव्य स्पर्धा पार पडल्या असून प्रथम क्रमांकाचा मानकरी जय बजरंग चोचिंदे या संघाने पटकावून प्रथम क्रमांकाचे पाच हजार एकोणीस रुपये व आकर्षक चषक मान्यवरांच्या हस्ते प्राप्त केले. यावेळी द्वितीय क्रमांकाचा मानकरी युवा स्पोर्ट करंजखोल या संघाला तीन हजार एकोणीस रुपये व आकर्षक चषक, तर तिसरा क्रमांक जय हनुमान नवेनगर महाड व चौथा क्रमांक जय हनुमान महाड या दोन्ही विजेत्या संघांना प्रत्येकी दोन हजार एकोणीस रुपये व आकर्षक चषक तसेच उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड यांना देखील मान्यवरांच्या हस्ते आकर्षक चषक देण्यात आले. चोवीस Taas Maharashtra Fast साठी रघुनाथ भागवत, महाड.
महाड तालुक्यातील एक वीस बावीस किलोमीटर असणारं आमचं चिंभावे गाव, या गावामध्ये आम्ही आमच्या मंडळाच्या वतीने गेली चाळीस ते पन्नास वर्ष क्रिकेट सामने भरवत आहोत. त्याचबरोबर हा आमचा कबड्डीचा पहिला प्रयत्न जो आज आम्हाला मंडळाला इथे सफल होताना पाहावयास मिळत आहे तुमच्या सर्वांच्या सहकार्याने. मी मंडळाच्या वतीने जे संघ उपस्थित राहिलेले आहेत त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि आम्हाला वेळोवेळी असे सहकार्य कराल. आमच्याकडे एक सी पी एल गेले पाच ते सात वर्षामध्ये चांगल्या पद्धतीने मोठ्या कप आणि मोठ्या रकमेने आम्ही खेळवतो. त्याच पद्धतीने भविष्यात आम्हाला दुर्गामाता कप ज्या पद्धतीने खेळवायला आई आमजाई माता आणि तुम्हा सर्व प्रेक्षकांच्या वतीने आशीर्वाद मिळेल अशा आशा बाळगतो.
खेळीमेळीच्या वातावरणात अ, अतिशय आनंद वाटतोय की या ठिकाणी खेळायला अ, आम्हाला मिळतंय आणि धन्यवाद मानतो की अ, चिंभावे मित्रमंडळाने या ठिकाणी कबड्डीच्या स्पर्धा भरवलेल्या आहेत, त्यांचे मी आभार व्यक्त करतो.
दुर्गामाता सेवा मंडळ चिंभावे हळदवणेवाडी कबड्डी महोत्सव दोन हजार एकोणीस हा आमचा पहिलाच प्रयत्न आहे यावर्षी, जेणेकरून महाड तालुक्यातल्या नवोदित संघांना इथे आम्ही आमंत्रित केलेलं आहे. त्यातून आपल्याला प्रो कबड्डी लीग जी आपली चाललेली आहे त्यातून यात उदयोन्मुख खेळाडू आपल्याला या तालुक्यातून निर्माण व्हावेत एवढाच आमचा हा प्रयत्न आहे. यासाठी आम्ही आम्हाला ज्यांनी ज्यांनी इथे देणगी स्वरूपात आम्हाला सहकार्य केलेले त्यांचं मी शतशः आभारी आहे. तसेच मुंबई मंडळ, ग्रामस्थ मंडळ, दत्तगुरू स्पोर्ट्स क्लब, आमची या गावातले लहान मंडळी तसेच महिला मंडळ यांनी जो काही या स्पर्धेला हातभार लावलेला आहे त्यांचे आम्ही शतशः ऋणी आहोत.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.